सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होतील हे सांगता येत नाही, पण दिवाळीनंतर होतील असे राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना स्पष्ट केल्याने नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये निवडणुकांचा बार उडण्याची शक्यता आहे. न्यायालयाने चार महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर प्रशासकीय हालचाली गतिमान झाल्या. सद्यस्थितीत जिल्हा परिषदेचे गटगण रचनेचे प्रारूप प्रसिद्ध करून त्यावर हरकती मागवण्यात आल्या. वाघमारे यांनी nashik रोड विभागीय महसूल आयुक्त कार्यालयात नंदुरबार, जळगाव, धुळे, nashik, अहिल्यानगर या पाच जिल्ह्यांचा तयारीचा आढावा घेतलाय. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. मतदार यादी, मतदान केंद्र निश्चित करणे, याचबरोबर मतदानाच्या साहित्याची माहिती आदी बाबींचा त्यात समावेश होता. nashik विभागात एकूण पन्नास लाख पंचेचाळीस हजार मतदार असून चार हजार नऊशे ब्याऐंशी मतदान केंद्रे निश्चित करण्यात आली आहेत. त्यासाठी आठ हजार पाचशे युनिट लागणार आहे. एक जुलैपर्यंत मतदार यादीत जे नाव असेल ते गृहीत धरून मतदार संख्या निश्चित होईल. सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षण लागू करण्यात येणार असून रोटेशननुसार काढण्यात येणार आहे. व्हीव्हीपॅट वापरण्यात मोठा वेळ जातो. लोक ईव्हीएम बाबतही शंका घेतात. व्हीव्हीपॅटमध्ये वेळ जास्त जातो. भविष्यात या प्रक्रियेत बदल झाला तर तसा बदल करण्यात येईल. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅट वापरले जाणार नाही.
आज इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत nashik विभागीय आयुक्त यांच्या अंडर जे सर्व जिल्हे येतात त्यामध्ये सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तसेच या विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद, पंचायत समिती यांचे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारतीय राज्यघटनेच्या दोनशे त्रेचाळीस कलमाद्वारे राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन घेण्याचं पॉवर देण्यात आलेले आहे आणि रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे ही इलेक्शन आहे, ते इलेक्शन टाइम बाउंड आपल्याला कंडक्ट करायचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्याचा कालावधी हे इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी दिला. त्या अनुषंगाने आजची जी आढावा बैठक आहे यामध्ये बेसिकली जिल्ह्यातील निवडणुकीसाठी पात्र असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी पूर्वतयारीच्या अनुषंगाने मतदार यादी ची तयारी, मतदार यादी विभाजनाचं प्लॅनिंग, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी आहे मतदान केंद्राची संख्या निश्चित करणे आणि मतदान यंत्र आणि इतर निवडणूक साहित्यांचा आढावा घेणे आणि यामध्ये सर्व मतदान केंद्र आणि याच्यामध्ये ॲडिशनल जे मतदान केंद्र आयडेंटिफाय झाले आहेत त्याच्यामध्ये आवश्यक सोयी सुविधा आहेत किंवा कसे याचा आणि या इलेक्शनसाठी आवश्यक असलेले returning officer, assistant returning officer यांचासुद्धा आढावा इथे घेण्यात आला. आणि त्या अनुषंगाने इतर अनुषंगिक मुद्दे जसं वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचासुद्धा आढावा आज इथे घेण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण मिळून पन्नास लाख पंचेचाळीस हजार इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली ती चार हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित केलेली आहे. आणि त्यामध्ये लागलेले जे लागण्यात आवश्यक असणारे कंट्रोल युनिट आठ हजार सातशे पाच कंट्रोल युनिट आणि सतरा हजार आठशे तेरा बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत. आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे.
पालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत या संदर्भात काही निर्णय किंवा आजच्या बैठकीत काही चर्चा वगैरे झाली?
साधारणतः ॲक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही. कारण की याची जी बेसिकली पहिली स्टेप असते या इलेक्शन, जसं इलेक्शन कमिशनकडचं जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या इलेक्शनमधल्या ज्या स्टेप्स आहेत त्यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे ते प्रभाग रचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्ड्समध्ये आरक्षण जे आहे म्हणजे एस सी एस टी आणि ओ बी सी याचं आरक्षण आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे मतदार यादीचं विभाजन आपल्याला करावं लागतं आणि त्याच्यानंतर आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो. प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये इलेक्शन कंडक्ट करावं लागतं. <clears throat> साधारणतः आम्ही एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे ॲक्च्युली मतदार यादी आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे मतदार जे आहेत ते सिस्टीममध्ये जे नोट झालेले आहेत, रजिस्टर झालेले आहेत, ती यादीची आम्ही परवानगी इलेक्शन कमिशन ऑफ india कडे मागितलेली आहे ती परवानगी परवानगी आम्हाला नक्कीच मिळेल लवकरात लवकर. ती परवानगीच्या दृष्टीने ती परवानगी मिळेल या दृष्टीने आम्ही एक जुलै दोन हजार पंचवीस हा टेंटेटिव्ह डेट लक्षात घेऊन त्या दृष्टीने आमचं नियोजन आहे. पण अजून आम्हाला मिळालेलं नाही. ती परवानगी मिळाल्यानंतर मग आपण मतदार यादीचं विभाजन. प्रारूप प्रभाग रचनेचं जे ॲक्च्युली शेड्यूल जे आहे ते शेड्यूल वेगवेगळं आहे. म्हणजे नगर परिषदसाठी वेगळं आहे, महापालिकेचं वेगळं आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी वेगळं आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे आहे सध्या विभागीय आयुक्त यांच्याकडे हरकती सूचनाची सुनावणी आठ ऑगस्टपासून लावलेली आहे आणि नगर परिषदची जी आहे ती नगर परिषदची अंतिम तीस सप्टेंबर आणि महापालिकेची पण सहा ऑक्टोबर.
अंतिम तीस सप्टेंबर, सहा ऑक्टोबर,
तर या डेट्स आहेत, म्हणजे तीस सप्टेंबर फॉर नगर परिषद, सहा ऑक्टोबर फॉर महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी पंचवीस ऑगस्ट ही प्रभाग रचनेची मुदत आहे.
पंचवीस ऑगस्ट.
तर काल आणखीन एक महत्वाचा निकाल आला सर्वोच्च न्यायालयाचा. ओबीसी आरक्षणासहच या निवडणुका घ्या अशा पद्धतीचं एक अ, कालच्या निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे अ, हे इलेक्शन जे आहेत महापालिका, जिल्हा परिषद, तुमचं जे अ, हे आहे टार्गेट आता कंप्लीट करायचे अ, नोव्हेंबर डिसेंबर का अजून थोडंसं वेळ लागू शकतो?
नाही, ॲक्च्युली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो डिसिजन दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात, त्यांनी ॲक्च्युली बांटी आयोग जे आहे, बांटी आयोग गठीत करण्याच्या आधीची परिस्थिती लक्षात घ्या, त्यानुसार त्यांनी आदेश दिलेला आहे आणि जे काही ओबीसी आरक्षणासंदर्भाचा मुद्दा आहे त्या अनुषंगाने आम्ही डिसाईड करतो आहे. ॲक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल, कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटतं की ते सोपं झालेलं आहे काम.
मागच्या वेळेस पण होते, राहतील किंवा थोडेफार बदल होतील.
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते rot that that will depend upon rot कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे, जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त एस सी आणि एस टीचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ॲक्च्युली रोटेशन पद्धतीनेच म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत कारण की आपले जे एन्युमेटर ब्लॉक असतात, जनगणनेचे एन्युमेटर ब्लॉक असतात, त्याच्यामध्ये फक्त एस सी पर्सेंटेज आणि एस टी पर्सेंटेजेस आहे, त्याच्यामध्ये ओबीसी पर्सेंटेज नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचे आरक्षण निश्चिती ओबीसीसाठी करण्यात येईल. म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट ॲज आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतात. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल साधारणतः.
तर किती केंद्र वाढते आपल्या nashik विभागामध्ये आणि अ, एका केंद्रावर किती मतदार मतदान करणार?
एका केंद्रावर साधारणतः ॲक्च्युली म्हणजे मॅक्झिमम नऊशेचा फिगर आम्ही दिलेला आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर बाराशे जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार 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 मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली नऊशे मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे. तर या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्यासाठी टोटल जे आहे ते या निवडणुकीमध्ये एकवीस हजार पाचशे त्र्याहत्तर इतके एकूण मतदान केंद्र राहणार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये पंधरा हजार नऊशे चाळीस इतके मतदान केंद्र होते. म्हणजे साधारणतः याचं किती
सहा सात आठ.
थर्टी पर्सेंट, साधारणतः तीस टक्के मतदान केंद्र वाढलेले आहेत पूर्ण डिव्हिजनमध्ये.
पूर्ण डिव्हिजनमध्ये सर, अक्रॉस फाईव्ह डिस्ट्रिक्ट.
येस, पूर्ण डिव्हिजनमध्ये. पण आज हां.
युवकांच्या सं युवकांच्या.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.